नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी. तर सप्टेंबर महिना ठरणार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायद्याचा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यात आता लवकरच वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र त्याची घोषणा सप्टेंबर महिन्यात होणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता लेबर ब्युरो सध्या अंतिम आकडा देण्याच्या प्रक्रियेत आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतला जाणार आहे. सरकार तीन टक्के महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करणार आहे, तर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्क्यापर्यंत वाढणार आहे. सरकारने केलेल्या घोषणेचा सुमारे बावन्न लाख केंद्रीय कर्मचारी आणि साठ लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मात्र एक जुलै दोन हजार चोवीसपासून मिळणार आहे. तज्ज्ञांच्या मते महागाई भत्त्यात केवळ तीन टक्क्यांनी वाढ होऊ शकते आणि तसेच झाल्यास कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के होईल. शून्य होण्याची शक्यता नाही. तर ए I C P I निर्देशांकानुसार D A score सध्या बावन्न पॉईंट एकावन्न टक्के आहे आणि सध्याच्या ट्रेंडनुसार जूनच्या आकड्यानंतरही तो त्रेपन्न पॉईंट एकोणतीस टक्क्यापर्यंत पोहोचेल, म्हणजेच पन्नास ते त्रेपन्न टक्क्यापर्यंत वाढवता येऊ शकतो. जर सरकारच्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार आणि ग्रेड पे पंचेचाळीस हजार सातशे रुपये महिना असेल तर त्याला पन्नास टक्के दराने बावीस हजार आठशे पन्नास रुपये महागाई भत्ता मिळेल. परंतु जर ते त्रेपन्न टक्के असेल तर महागाई भत्ता हा चोवीस हजार दोनशे एकवीस रुपये होईल. त्यामुळे या कर्मचाऱ्याला दर महिना तेराशे एकाहत्तर रुपये अधिक मिळतील.